नाही. मोठे उद्योगधंदे झाले म्हणून झालं, तेही नाही. नागपुरामध्ये वेगवेगळी माणसं आमच्या शहरात थांबा म्हणून विनवणी करत असताना त्यांना बाजूला सारून महाराष्ट्रात एवढी शहर असताना अरण्य ऋषींनी सोलापूरची निवड केली. सोलापूर श्रीमंत झालं, खऱ्या अर्थानं श्रीमंत झालं. श्रीमंती तुमच्या किती उद्योगधंदे त्याच्यावरनं ठरत नाही, ते मूल्यमापन असू शकतं अर्थतज्ञांचं. पण ज्या शहरामध्ये ही ज्ञानानं मोठी माणसं असतात ती शहरं श्रीमंत असतात. अरे उद्या कमी अधिक झालं तर मान कोणाच्या खांद्यावर टाकावी? त्या अरण्य ऋषीला त्या नागपुरामध्ये अस्वस्थ झालं, स्वतःची मुलगी मरण पावली, पत्नी मरण पावली, व्यक्तिगत दुःखाची किनार बाजूला ठेवून अखंडितपणे ज्ञानदानाचं काम करणारा हा अरण्य ऋषी आपल्या सोलापुरामध्ये हा विश्वास आहे, हा विश्वास आहे, हा तुमच्या आमचा विश्वास आहे, सोलापूरकरांचा विश्वास आहे की अंतिम विश्वास माझ्या जन्मभूमीमध्ये घेण्यासाठी मी पुन्हा सोलापुरात परत येतोय. अख्खं नागपूर हललं हो, लोक पार पडत होते, तुम्ही इथं थांबा, आम्ही काही कमी पडू देणार नाही. पण त्या सर्वांना डावलून आपल्या जन्मभूमीमध्ये शेवटचा श्वास इथंच घेईल म्हणून हे अरण्य ऋषी चालता बोलता वनकोश, वयाचे 40 वर्ष अखंडितपणे त्या वनामध्ये मांसाहार न सेवन केलेला शाकाहारी माणूस, वनदेवतेला मानणारा, आजपर्यंत एकाही हिंस्त्र पशुनी चितमपल्ली साहेबांवर हल्ला केलेला नाही आहे. ते म्हणतात तुमचा आहार, विचार आणि आचार शुद्ध असतील तर प्राण्यांना सुद्धा कळतं की आक्रमण करावा किंवा नाही करावा. काय विचार, काय विचार आयुष्यामध्ये. म्हणजे ज्याच्यावरती आपण आशेने जागावं ती मुलगी डोळ्यासमोरून निघून जाते, पत्नीचा मृत्यू होतो, ते एकाकीपण, आणि त्या एकाकीपणामध्ये.